करणार.
हा, सांगा तुमची ओळख.
माझे का अंबिका चंद्रकांत मोहिते, गाव भूम परांडा, उस्मानाबाद जिल्हा. एवढीच आपली ओळख आहे.
काय काय करता?
मी काय गाणी म्हणते थोडीफार, एक एक कडवी ना, डान्स करते, काय एवढंच करते, बाकी काय करत नाही.
हा. आणि तुमचे मिस्टरांना काय म्हणता?
थोडीफार कॉमेडी करते. झालं. कोण?
हजबँड
हम्म
म्हणा की.
My husband, my husband Chandrakant Vasant Mohite.
आणि तुमचं कसलं मॅरेज आहे? लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे?
माझं लव्ह मॅरेज आहे.
किती वर्षी केलं?
आता झालं त्याला दोन हजार बारात झालंय.
आणि अं, मुलं बाळ?
मुलगी मला बारा वर्षाची आहे.
आणि इंग्लिशमध्ये?
मुलगा सात वर्षाचा आहे. तेवढं नाही जमत राव इंग्लिश.
बर, मग काय तुम्ही व्यवसाय करता?
हम्म.
कला काय दाखवता?
ही काही जागरण गोंधळाची.
बर.
हम्म.
आणि मिस्टर हजबँड काय करतात?
ते शेतीत काम करतात.
कुठं?
पिसुर्टीला, निरावाल्याच्या मध्ये.
बर.
हम्म बरकड्यांकडे.
आणि तुम्ही जेजुरीला?
हो, नाही, मी बी पिसुर्टीलाच असते, फक्त वारीसाठी खास आले.
बर. आणि काय सांगता येईल?
आणि काय नाही सांगता येत, एवढं काय सांगता आपल्याला. भंडार ललाटी हाती वाजविते गाठी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी. भाग्याने जन्मा मुरळीचा मिळाला, रेशमी धागा खंडेरायाशी जुळाला. त्रिजन्माचा अर्थ हा कळाला, मल्हारी नामाचा जप जेव्हा केला. भंडारा ललाटी हाती वाजविते घाटी, नाचते मुरळी मी खंडेरायाच्या साठी. एवढंच असतं आमच्याकडे.
वा वा.
गड सोडून सोन्याचा देव मल्हारी वाण्याचा, इथं बानूची आठवण केला विचार जाण्याचा. आधी होता देव म्हातारा म्हणून केले त्याचे हाल, मग एकटीच असती या सार देण्यात आल्यावर.
हे ते ते खंडोबाची काय स्टोरी? भानू आणि काय?
हा, खंडोबाची टूर आहे, मी गाण्यातून सांगते तुम्हाला, टेन्शन घेऊ नका तुम्ही. जाताना देव झाला होता जग म्हातारा, हातपाय लंगडे कानाने होता भैरा. बाण बोलती ह्या देवाला कुठले गाव करी, देव बोले बानुला गाव माझ आहे जेजुरी.
कथा म्हणल्या,
परत परत एकदा हातवारे करून. हा,
कथा सांगायची म्हणलं का रात पुरत नाही आम्हाला.
त्यालाच तर म्हणते जागरण गोंधळ.
हा. सदाशिव शंकर गोसावी झाला, सांगुनाच्या वाड्याला गेला हो जी जी हो जी, तुझा शिदा चालत नाही ग बाई, मी पुत्रे बाई तुझा शिदा चालत नाही ग बाई, एक तर शिदा तरी घ्या नाही तर मला पोटी बालक तरी द्या, तुला पोटी बालक देतो ग बाई, पण त्याला कापून तुला लग्न होऊन जेवाय घालावं लागल, लग्न होऊन.
अयो अयो.
हा मग सहा सहा महिन्याची केली पाची बाळ. किती महिन्याची केली बाळ? सहा सहा महिन्याची केली तीन पाची बाळ. आणि परत काय म्हणते ती, जेवण झालं बोलव आता तुझ्या चिल्याला, ये रे चिल्या दूध पेयाला. चिल्या तिकडे गेला आणि ते आणि ज्या कापला होता का तो चिल्या तिकडे गेला आणि तिकडे परत माघारी आला दूध प्यायला. आणि ते भोजन जे होतं का चिल्याचं बनवलेलं ते सगळं शाकाहारी झालं. तो काय म्हणला, आपण पाच जण तर बसलो जेवायला, सहावा कुठे? तेव्हा मग ते चिल्याला बोलवून घ्या. घराच्या बानुबाईला बाईला नांदून देणार नाही, आणि माणसं म्हणते देवाला तुमचं खपून घेणार नाही, आणि धनगराच्या बानुबाईला बाईला नांदून देणार नाही. असं.